नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये मोठा लढा उभारला होता आणि त्या लढ्याला यश देखील मिळालं. आणि त्यानंतर महाराष्ट्रात राज्य सरकारने हैदराबाद गॅझेट लागू केलं. हा विजय मराठा समाजामध्ये सर्वात मोठा विजय मानला गेला आणि त्यानंतर लवकरच आता सातारा गॅझेट सुद्धा लागू होण्याची शक्यता आहे. तर आता मनोज जरांगे पाटील यांनी नवी घोषणा केली आहे. ती नवी घोषणा म्हणजे चलो दिल्लीचा नारा. नक्की मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी धाराशिवमध्ये झालेल्या बैठकीमध्ये मोठा निर्णय घेतला, मोठी घोषणा केली. त्यांनी असं सांगितलं की आता आपण दिल्लीला जाणार, दिल्लीला अधिवेशन सुद्धा घेणार. म्हणजे देशभरातील जेवढे मराठा समाजाचे लोक आहेत त्या सर्वांचं अधिवेशन आपण आता दिल्लीला घेणार आहोत. त्यामुळे लवकरच मराठा समाजाचं वादळ आता दिल्लीत जाण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे पाटील हे असं सुद्धा म्हणाले की आम्हाला हा जो विजय मिळाला त्या विजयाच्या आधी आम्हाला खूप विरोध झाला, म्हणजे मराठा, ओबीसी, धनगर असे वाद झाले, परंतु आम्ही या सगळ्यातून शेवटी विजय मिळाला व सरकारने आम्हाला जी आर काढून दिला. त्यामुळे या विजयाचं श्रेय त्यांनी सर्व मराठा समाजाला दिलेलं आहे. त्या आणि आता ते असं त्यामुळे म्हणाले की आता दिल्लीला जाणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे त्यांनी चलो दिल्ली हा नारा दिलेला आहे. आणि आता त्यांची पुढची भूमिका ही काय असेल याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. तर बघूया आता त्यांची पुढची भूमिका काय ठरते. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.